विषय सहा ऑगस्ट दोन हजार तेवीस महापुरुष सन्मान मोर्चा, स्थळ क्रांती चौक येथे सकाळी दहा वाजता आयोजित केला होता. मोर्चाची तयारी जोरात चालू होती, पण काही दडभद्री राजकीय छत्रपती संभाजीनगरचे यांना त्या मोर्चाची तयारी पचली नाही. अशा दलिंदर लोकांनी महापुरुष सन्मान मोर्चाला आपल्याच हिंदू लोकांनी विरोध केला. यांना या मोर्चाची तयारी पचली नाही, सर्वात मोठी गोष्ट ही आहे. आणि यांचा शहरातून नाव कमी झालं असतं मोर्चा जर मोठा झाला असता तर. पण मला याच्यावरून कळालं की आपल्या धर्माला कोणत्या जातीचा धोका नाहीये. आपल्या धर्माला फक्त आपल्या हिंदू धर्माच्या दलिंदर लोकांचा जास्त विरोध आहे. याच्यामुळे आपला धर्म मागे आहे. बिना आधार कार्डची अवलाद अशा गद्दार हिंदूंपासून सर्व शिव शिवभक्तांना आणि राम भक्तांना विनंती आहे की येणाऱ्या इलेक्शनमध्ये यांना कोणत्याही प्रकारचा सपोर्ट करू नका, ही तुम्हाला नम्र विनंती करतो. मी जे आज डोळ्यांनी बघितलंय, माझ्यासमोर जे झालेल्या बऱ्याचशा काही गोष्टी आहे, या दलिंदर बॅनरवरचे हिंदू आपले गद्दारांचे अवलाद. आता तुम्हाला या रामनवमी येणार, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती येणार, अचानक अमावस्या पौर्णिमा सारखे यांचे बॅनर दिसतील तुम्हाला शहरामध्ये. तुम्हाला माहिती आहे ते दलिंदर कोण आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे ओळखता आणि मी पण ओळखतो. बस एवढं फक्त लक्षात ठेवा. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय.